कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी HSC व SSC परीक्षा 2024मध्ये विशेष गुण मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गुणगौरव सोहळा आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली व मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी HSC व SSC परीक्षा 2024मध्ये विशेष गुण मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा यथोचित असा सन्मान अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी HSC व SSC परीक्षेत विशेष यश संपादन करणाऱ्या कोपरगाव मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी कृष्णाई बँक्वेट हॉल, कोपरगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. या प्रसंगी अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे खूप जुने मित्र संदीप चव्हाण आणि माननीय आमदार आशुतोषजी काळे साहेब, सर्वप्रथम मला इथे येण्याची संधी दिलीत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. खरं तर या बाजूला बसण्याची वेळ माझ्यावर कधी आली नाही, कारण मी शाळेत असताना कधीच गुणवंत नव्हतो. म्हणजे इतके मार्क्स मिळवून एखाद्या प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार वगैरे असा योग कधी माझ्या आयुष्यात आला नाही, पण तुमच्या आयुष्यात आला आहे, त्यामुळे तुमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या वयात आपला होणारा सत्कार किंवा सन्मान किंवा एखादा पुरस्कार, एखादं बक्षीस याच्यासाठी आपण आतुर झालेलो असतो त्या, आणि त्यामुळे समोरची माणसं किती वेळ आता बोर करत बोलणार आहेत असे भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतात. ते मी ओळखलेले आहेत, त्यामुळे मी जास्त बोर करणार नाही. मी अभिनेता आहे, मी काही नेता नाही, त्यामुळे आशुतोषजींसारखं मला बोलता येणार नाही. पण ज्यांनी ज्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या पालकांचं विशेष करून जास्त अभिनंदन, कारण पालक सक्षम असतील तर मुलं उत्तम तयार होतात. आणि 10वी आणि 12वी हा आपल्या कारकिर्दीचा, करिअरचा पाया असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या 2 वर्षांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी उत्तम गुणवत्ता मिळवली, उत्तम मार्क्स मिळवले, यश संपादन केले, त्या सगळ्यांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या शाळेला, तुमच्या गावाला तुमचा नितांत अभिमान वाटेल अशी कामगिरी यावेळेला तुम्ही केली आणि इथून पुढेही तुम्ही करत राहाल अशा सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दोन्ही स्टँडर्डमध्ये चांगल्या पद्धतीने यश संपादन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. तसेच मी त्या सर्व पालकांचं आणि आपल्या सर्व शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो, कारण ते देखील तेवढ्याच अभिमानास किंवा अभिनंदनास पात्र आहे, म्हणून त्यांचं देखील अभिनंदन. आपण वर्षभर चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे यश संपादन केलं, तर म्हणजे आपण विचार जर केला तर या वयामध्ये आणि या काळामध्ये आपलं मन विचलित व्हावं असे अनेक गोष्टी आहेत. जसं आता आपण पाहतो सोशल मीडिया आहे, पिक्चर TV तर आहे, परंतु OTT प्लॅटफॉर्मवर अनेक त्या ठिकाणी सिरीज आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन म्हणजे कधी बघावं आणि कधी ते चालू ठेवावं हे काही बंधन नाही. आणि म्हणून विचलित होण्यासाठी अनेक त्या ठिकाणी गोष्टी, परंतु आपण सर्वांनी आपल्या इच्छा मारून किंवा आपल्या मनावर ताबा ठेवून वर्षभर मेहनत केली आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपल्याला या ठिकाणी घेतला. आपण सर्वजण भविष्यामध्ये कुठे जरी गेले, ही जरी आपण म्हणतोय का 10वी 12वी आपल्या जीवनाची सुरुवात आहे, या जीवनामध्ये कुठे काही करायचं असलं, येत्या जीवनामध्ये कुठे जायचं असलं त्याच्यापासून सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपण काम कराल तिथे देखील आपल्याला मन विचलित करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी असतील, परंतु आपण सर्व ज्या पद्धतीने वर्षभर मेहनत करून या यशाचं संपादन केलं तसंच आपण जीवनामध्ये संपादन करावं अशा प्रकारची शुभेच्छा आपल्याला या निमित्ताने देतो. आपण सर्वजण जाणतो आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam sir, जे मिसाईल मॅन म्हणून पण ओळखले जातात, त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की आपला देश हा महासत्ता होणार आहे. महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे, तर आपल्या सर्वांच्या, तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर त्यांनी आपला देश महासत्ता होईल असं त्यावेळेस सांगितलेलं होतं. मला खात्री आहे आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या ज्या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये काम कराल त्याच्यामधून निश्चितपणाने आपला देश जगात एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
म्हणून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम कराल, माझी एवढीच विनंती राहील, आपला देश कसा घडेल, आपला देश पुढे कसा जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण जे आपले आज प्रमुख पाहुणे आलेले सिने अभिनेते प्रसादजी ओक यांना आपण सर्वजण बघत आलेले. धर्मवीर पिक्चर असेल, धुराळा पिक्चर असेल, महाराष्ट्राची हास्यजत्रा असेल, त्याच्यामधून आपण जज म्हणून किंवा एक डायरेक्टर म्हणून पण आपण अनेक पिक्चर त्या ठिकाणी लोकांच्या मनोरंजनासाठी आणले किंवा त्याच्यामध्ये काम केलं आणि त्याच्यामधून आमचं चांगल्या पद्धतीने मनोरंजन झाले. मी कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने आपलं स्वागतही करतो आणि आपलं नाव अभिनय क्षेत्रामध्ये मोठं आहेच, परंतु अजून मोठं व्हावं आणि अजून आपल्याला पुरस्कार आणि अजून आपले पिक्चर याच्या माध्यमातून आमचं मनोरंजन व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा, अशा प्रकारची प्रार्थना साईबाबांच्या चरणी करतो. आपल्या या कार्यक्रमासाठी आपण वेळ काढून आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढला आणि आमच्या सर्वांच्या आनंदामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपलं स्वागत करत आभार मानतो. आपण या ठिकाणी आले त्याबद्दल स्वागत, आभार मानतो आणि एवढंच या ठिकाणी म्हणेल, असे जगावे दुनियामध्ये आव्हान लावून अत्तराचे, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
सदर कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते पद्माकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे तसेच सर्व संचालक मंडळ व उद्योग समूहाच्या संलग्न संस्थांचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक, नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.